माजलगावचे माजी आमदार RT जिजा यांची गाडी पावसात घसरली आणि 4 पलट्या खाऊन भीषण अपघात झाला. खरं तर या अपघाताचं कारण असं सांगितलं जात आहे की पाण्याचा लोंढा अचानक काचावर आला आणि चालकाला पुढचं काहीही अचानक दिसेनासं झालं. गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी पलट्या घेत रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन पडली. RT Deshmukh यांचं जागेवरच निधन झालं, तर त्यांचे सहकारी यात जखमी झाले. बीड जिल्ह्यात यापूर्वीही गोपीनाथ मुंडे यांचं 3 जून 2014ला असंच दिल्लीत अपघाती निधन झालं होतं, तर विनायक मेटे यांचंही 14 ऑगस्ट 2022 रोजी मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पहाटेच्या वेळेला एका अपघातात निधन झालं. गोपीनाथ मुंडे यांच्या गाडीला धडक देणाऱ्या चालकाला पुढे अटक झाली, त्याची चौकशी करण्यात आली आणि काही महिन्यात त्याची सुटकाही झाली. विनायक मेटेंच्या चालकावरही चौकशीत हलगर्जीपणाचा ठपका ठेवण्यात आला आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. या अपघातांमध्ये नेत्यांचा बळी जातो, पण पुढे चालकाचं काय होतं? विनायक मेटे यांच्या चालकाचं पुढे काय झालं त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करा. रस्त्यावर अनेकदा अपघात होतात आणि त्याला जबाबदार कोण आहे हा प्रश्न वर्षानुवर्षे तसाच अनुत्तरित राहतो. विनायक मेटे यांच्या बाबतीतही हेच घडलं होतं. विनायक मेटे बीडहून मुंबईला येत असताना पहाटेच्या वेळेला एक्सप्रेस वेवर त्यांचा अपघात झाला. वेळ साधारण पहाटे 5ची होती. चालकाने दावा केला की अपघातानंतर 1 तास मी लोकांना मदत मागत होतो. 100 या हेल्पलाईनवर फोन केला, पण पुढचा 1 तास कुणीही मदतीला आलं नाही. विनायक मेटेंचा या अपघातात मृत्यू झाला आणि त्यांना अपघात स्थळावरून काही मिनिटांवरच असलेल्या MGM रुग्णालयात आणलं गेलं. तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदेंनी तातडीने अपघाताची चौकशी लावली आणि पोलिसांकडून हे प्रकरण CID कडे गेलं. ज्या ज्या मार्गावरून विनायक मेटे यांची कार अपघात स्थळापर्यंत पोहोचली होती त्या मार्गांवरील प्रत्येक CCTV कॅमेऱ्याचं व्हिडिओ फुटेज CID ने तपासलं. याशिवाय या अपघातामध्ये कोणाची चूक दिसते हे समजून घेण्यासाठी IRB चे इंजिनियर आणि इतर रोड इंजिनियर्सची एक तांत्रिक समिती बनवून त्यांच्याकडून एक मतही घेण्यात आलं. CID ने जे CCTV footage तपासलं त्यात 140 ते 120च्या वेगाने मेटेंचा चालक हा कार चालवत असल्याचं दिसून आलं. द्रुतगती महामार्गावर कमाल वेग मर्यादा 100ची आहे आणि वेग मर्यादा चालकाने अनेकदा ओलांडली होती हे स्पष्ट झालं. याशिवाय अपघात झालेल्या घटनेच्या ठिकाणीही तपास करण्यात आला. कारला अपघात होण्यापूर्वी चालक एकनाथ कदमने उजव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या बाजूला जागा नव्हती, कारण आधीच एक गाडी ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होती. यामुळे ओव्हरटेक करता येणार नाही हे चालक एकनाथ कदमच्या लक्षात आलं होतं, पण तरीही त्याने कार तिथे घातली आणि त्यामुळे डाव्या बाजूला धक्का बसला आणि हा भीषण अपघात झाला.
सीआयडीच्या तपासात हे समोर आलं आणि त्यानंतर रसायनी पोलीस ठाण्यात चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सीआयडीने एकनाथ कदमलाही ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करून सगळी चौकशी करण्यात आली. अपघातानंतर एकनाथ कदमने जी स्टोरी सांगितली होती ती संशयास्पद वाटल्यामुळे सीआयडीने सीसीटीव्हीच्या आधारावर तपास केला आणि एकनाथ कदम विरोधात पनवेलच्या कोर्टात दोषारोपपत्र दाखल केलं. हा अपघात यंत्रणेचे डोळे उघडणारा होता, कारण मेटेंच्या अपघातानंतर विधिमंडळातील सर्व आमदारांच्या चालकांसाठी विशेष कार्यशाळा ठेवण्यात आली, ज्यात आपत्कालीन परिस्थितीत मदत कशी मिळवायची, ओव्हरटेक करताना काळजी कशी घ्यायची याचं प्रशिक्षण देण्यात आलं. एकनाथ कदमच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं असलं तरी अपघातानंतर काही महिन्यातच त्याला जामीनही मिळाला. एकनाथ कदम सध्या वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांसोबत दिसून येतो. सध्या तो प्रवीण दरेकरांच्या मुलासोबत काम करत असल्याची माहिती आहे. विनायक मेटे यांचा अपघात हा पहाटेच्या वेळेला झाला होता आणि विश्वासू चालकाच्या भरोशावर ते गाडीत झोपलेले होते. ओव्हरटेकच्या नादात हा एवढा भीषण अपघात झाला की त्यात विनायक मेटे यांच्या डोक्याला जबर मार लागला आणि त्यांचं निधन झालं. अपघाताच्या 3 तास आधीच विनायक मेटे यांनी देवेंद्र फडणवीस यांना मेसेज करून मराठा समाजाच्या बैठकीसाठी मी मुंबईत येतोय असा मेसेज केला होता. विनायक मेटे यांना जेव्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं तेव्हा तिथे सर्व पक्षीय नेते दाखल झाले होते आणि हळहळ व्यक्त करण्यात आली. अनेकांनी या अपघातानंतर घातपाताचा संशय व्यक्त केला आणि चौकशी लावण्याची मागणी केली. एकनाथ शिंदे यांनी तातडीने चौकशीचे आदेश देऊन त्याचा निष्कर्षही समोर आला. rt deshmukh यांच्या अपघातानंतर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातील 3 वर्षांपूर्वीच्या अपघाताच्या आठवणी ताज्या झाल्या. rt deshmukh यांच्या वाहनासोबतही हेच घडलं. शेवटपर्यंत मुंडे समर्थक अशी ओळख असलेले rt deshmukh 2014 ते 2019 या काळात माजलगाव मतदारसंघाचे आमदार होते. मंत्री राहिलेल्या प्रकाश सोळंके यांचा पराभव करून ते जायंट किलर ठरले होते. लातूरजवळ झालेल्या या अपघातात rt deshmukh यांना एवढा मार लागला की त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. लातूरच्या सह्याद्री रुग्णालयात आणल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. राजकीय नेत्यांचे धावते दौरे आणि त्यात रस्त्यावरची परिस्थिती यामुळे हा प्रवास जीवघेणा बनलाय. विशेषतः पावसाळ्यात रस्ते निसरडे असतात आणि चालकाचं वाहनांवरचं अनेकदा नियंत्रण सुटण्याची भीती असते. विनायक मेटे यांचा अपघात हा ओव्हरटेकच्या नादात झाला होता, तर आरटी जिजा यांचा अपघात काचेवर अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्यामुळे झाला. हाच या दोन घटनांमधला मूलभूत फरक आहे.